नमस्कार मित्रांनो, मी आहे astrosage Swati आणि तुमच्यासाठी घेऊन आले आहे या महिन्याचं खास राशी भविष्य. प्रत्येक महिन्यात ग्रह नक्षत्रांच्या हालचाली आपल्या आयुष्यावर नव ऊर्जादायी परिणाम करतात. त्यामुळे प्रेम, करिअर, आरोग्य आणि आर्थिक घडामोडी यावर मोठा प्रभाव पडतो. आज आपण पाहणार आहोत मेष ते min सर्व 12 राशींचं मासिक भविष्य. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमची रास कमेंटमध्ये लिहा. हा आहे आमचा astrosage Swati चॅनल. इथे तुम्हाला रोजचे राशी भविष्य, मासिक भविष्य, ग्रहगोचरांची माहिती आणि खास jyotish टिप्स मिळतात. ती जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर मग या महिन्याचं 12 राशींचं मासिक भविष्य जाणून घेऊया.
चंद्र राशीप्रमाणे मासिक राशी भविष्य. मेष, सप्टेंबर 2025. सामान्य. सप्टेंबर मासिक राशी भविष्य 2025च्या अनुसार हा महिना मेष राशीतील जातकांसाठी विशेष रूपात फलदायी सिद्ध होणार आहे. या महिन्यात विदेश जाण्यात यशप्राप्ती होऊ शकते, परंतु तुमचे खर्च खूप अधिक राहतील आणि स्वास्थ्य दृष्टिकोनानेही समस्या राहतील. द्वादश भावात महिन्याच्या सुरुवातीपासून शनी महाराज विराजमान राहतील. मंगळ महाराज महिन्याच्या सुरुवातीमध्ये सहाव्या भावात आणि त्यानंतर सप्तम भावात येतील. पंचम भावात सूर्य, बुध व केतू महिन्याच्या सुरुवातीला विराजमान राहतील. या प्रकारे पंचम, षष्ठ आणि द्वादश भावात ग्रहांचे विपरीत प्रभाव होण्याच्या कारणाने स्वास्थ्य समस्या चिंतित करू शकतात. खर्चात तेजी राहील. प्रेमसंबंधात चढउतार स्थिती बनण्याची प्रबळ शक्यता दिसत आहे. विवाहित जातकांसाठी वेळ काही प्रमाणात अनुकूल राहील, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात काही समस्या येऊ शकतात. या महिन्यात तुम्हाला तीर्थयात्रा करण्याची संधी मिळू शकते. मंदिर किंवा धार्मिक स्थळी कुटुंब किंवा भाऊ बहीण किंवा मित्रांसोबत जाण्याची संधी मिळू शकते. उपाय, आपण आपल्या राशीचा स्वामी मंगळ महाराजांच्या बीजमंत्राचा जप केला पाहिजे. वृषभ, सप्टेंबर 2025. सामान्य. सप्टेंबर मासिक राशी भविष्य 2025च्या अनुसार हा महिना वृषभ राशीतील जातकांसाठी चढउताराने भरलेला राहण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीमध्ये सूर्य, बुध आणि केतू महाराज एकसोबत चतुर्थ भावात राहतील, तर राहू दशम भावात राहतील. याच्या व्यतिरिक्त पूर्ण महिना गुरु महाराज दुसऱ्या भावात आणि शनी महाराज एकाविश भावात विराजमान राहतील. शुक्र महाराज महिन्याच्या पूर्वार्धात तिसऱ्या भावात आणि त्यानंतर चतुर्थ भावात येईल. बुध आणि सूर्यही क्रमशः 15 आणि 17 तारखेला पंचम भावात प्रवेश करेल. मंगळ महाराज महिन्याच्या सुरुवातीला पंचम भावात राहील आणि 13 तारखेला तुमच्या सहाव्या भावात प्रवेश करेल. या महिन्यात आर्थिक रूपात तर तुम्हाला चांगले परिणाम मिळू शकतात, परंतु स्वास्थ्य आणि कौटुंबिक दृष्टीने थोडी सावधानी ठेवण्याची आवश्यकता असेल. उपाय, शुक्रवारी शुक्रदेवाच्या बीजमंत्राचा जप केला पाहिजे. मिथुन, सप्टेंबर 2025. सामान्य.
सप्टेंबर मासिक राशी भविष्य 2025च्या अनुसार हा महिना तुमच्यासाठी मध्यम रूपात फलदायी राहणार आहे. जिथपर्यंत तुमच्या करिअरचा प्रश्न आहे तर करिअरमध्ये तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. कामाचा दबाव अधिक असेल आणि कार्यक्षेत्रात कुणासोबत वाद होण्याचेही योग बनतील. परंतु मेहनती लोक आणि जे लोक इंजिनिअरिंगच्या क्षेत्राने जोडलेले आहे त्यांना विशेष लाभ मिळण्याचे योग बनतील आणि कार्यक्षेत्रात त्यांची स्थिती मजबूत होण्याची शक्यता राहील. प्रेमसंबंधांसाठी हा महिना मध्यम राहील. महिन्याचा पूर्वार्ध अनुकूल तसेच उत्तरार्ध अपेक्षाकृत कमजोर राहू शकतो. विद्यार्थी वर्गासाठी हा महिना चांगला राहील. तुम्ही आपली प्रतिभा पाहण्यात यशस्वी राहील आणि यामुळे तुम्हाला आपल्या शिक्षणात चांगले यश प्राप्त होण्याचे योग आहे. स्वास्थ्य दृष्टिकोनाने हा महिना बऱ्याच प्रमाणात अनुकूल राहील. उपाय, गुरुवारी केळीच्या झाडावर चण्याचे दाणे अर्पण केले पाहिजे. कर्क. सप्टेंबर 2025 सामान्य. सप्टेंबर मासिक राशी भविष्य 2025च्या अनुसार हा महिना कर्क राशीतील जातकांसाठी बऱ्याच बाबतीत अनुकूल राहील, परंतु काही बाबतीत तुम्हाला सतर्कता ठेवावी लागेल. पूर्ण महिना बृहस्पती महाराज तुमच्या द्वादश भावात विराजमान राहतील, जे तुमच्या मनात धार्मिक कार्यक्रमांच्या प्रती रुची जागृत करतील, परंतु याच कामांमुळे तुमचे खर्च वाढतील. याच खर्चांना नियंत्रित करणे तुमच्यासाठी आवश्यक असेल. शनी महाराज पूर्ण महिना नवम भावात विराजमान राहतील आहे, त्यावर मंगळ महाराजांची दृष्टीही असेल, म्हणून तुम्हाला यात्रेच्या वेळी सावधानी ठेवण्याची आवश्यकता असेल. करिअरविषयी बोलायचं झाले तर नोकरी करणाऱ्या लोकांसाठी वेळ अनुकूल राहील. तुम्ही आपल्या नोकरीमध्ये पक्के राहाल आणि अधिक मेहनतीचा लाभ तुम्हाला यावेळी प्राप्त होईल. व्यापार करणाऱ्या जातकांनाही चांगला लाभ मिळू शकतो आणि नवीन संबंध आणि यात्रेने व्यापारात लाभ होईल. प्रेम संबंधांसाठी हा महिना चांगला राहील. समस्या कमी येतील आणि तुमच्या मनात प्रेमाची भावना वाढेल. उपाय, चंद्रदेवाच्या बीजमंत्राचा जप करा. सिंह. सप्टेंबर 2025 सामान्य. सप्टेंबर मासिक राशी भविष्य 2025च्या अनुसार हा महिना तुमच्यासाठी चढउताराने भरलेला राहण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला सूर्य, बुध आणि केतू तुमच्या राशीत असतील. मंगळ दुसऱ्या भावात, शुक्र द्वादश भावात आणि बृहस्पती पूर्ण महिना एकादश भावात विराजमान राहील. शनी पूर्ण महिना अष्टम भावात आणि राहू दशम भावात विराजमान राहील. स्वास्थ्य समस्यांच्या प्रती तुम्हाला सावधानी ठेवावी लागेल, कारण तुम्ही स्वास्थ्य समस्येने पीडित होऊ शकतात. विवाहित जातकांसाठी हा महिना सुरुवातीला समस्या घेऊन येऊ शकतो, परंतु महिन्याचा उत्तरार्ध अपेक्षाकृत अनुकूल राहण्याची शक्यता बनत आहे. आर्थिकदृष्ट्या हा महिना ठीकठाक राहील. तुमची कमाई चांगली राहील. महिन्याच्या सुरुवातीला खर्च अधिक राहतील, परंतु उत्तरार्धात अपेक्षाकृत खर्चात कमी येईल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना उत्तम राहील आणि तुम्ही आपली बुद्धिमानी आणि ज्ञानप्राप्तीच्या इच्छेने आपल्या शिक्षणात चांगले परिणाम प्राप्त करू शकाल. उपाय, मंगळवारी श्री रामभक्त बजरंगबलीची पूजा करा. kanya. सप्टेंबर 2025 सामान्य. सप्टेंबर मासिक राशी भविष्य 2025च्या अनुसार हा महिना kanya राशीतील जातकांसाठी चढउतारांनी भरलेला असण्याची शक्यता आहे. महिन्याचा पूर्वार्ध अपेक्षाकृत कमजोर राहण्याची स्थिती राहील. उत्तरार्धात स्थिती चांगली राहील. सूर्य आणि बुध केतूसोबत द्वादश भावात महिन्याच्या सुरुवातीला राहतील. मंगळ महाराज तुमच्या राशीमध्ये, शनी महाराज तुमच्या सप्तम भावात, राहू सहाव्या भावात आणि बृहस्पती पूर्ण महिना दशम भावात आणि शुक्र एकादश भावात महिन्याच्या सुरुवातीला राहील.
कार्यक्षेत्राची गोष्ट केली असता नोकरीमध्ये तुम्हाला तुमच्या अनुभवाचा लाभ मिळेल, परंतु अतिअभिमानी होणे टाळा आणि अति आत्मविश्वासही ठेवू नका. आपल्या कामावर पूर्ण लक्ष द्या, म्हणून काही समस्या होणार नाही. जर प्रेम संबंधांची गोष्ट केली तर यात महिन्याचा पूर्वार्धात समस्या येतील, आव्हानं येतील आणि मतभेद वाढू शकतील. तर महिन्याच्या उत्तरार्धात नात्यात निखार येईल आणि रोमांसने भरलेल्या कारणाने तुम्ही आपल्या नात्याला अधिक चांगले बनवाल. विवाहित जातकांसाठी महिन्याची सुरुवात बरीच कठीण राहील आणि वादविवादही होऊ शकतो. उपाय, बुधवारी गाईला हिरवा पालक किंवा हिरवा चारा खाऊ घाला. tul, सप्टेंबर 2025 सामान्य. tul राशीमध्ये जन्म घेतलेल्या जातकाचे हा महिना चांगल्या रूपात फलदायी राहण्याची शक्यता आहे. आर्थिक रूपात पाहिले असता महिन्याची सुरुवात अनुकूल राहील. खर्च तर राहतील, परंतु कमाईही चांगली असेल. महिन्याचा उत्तरार्ध अपेक्षाकृत खर्च वाढण्याची तुम्हाला कमाई कमी वाटेल आणि समस्याही वाढू शकतात. कार्यक्षेत्राविषयी बोलायचे झाले तर नोकरी करणाऱ्या जातकांना कार्यक्षेत्रात चांगले वातावरण मिळेल, परंतु त्यांना आपल्या कामावरून लक्ष भटकवायचे नाहीये, तर कामावर अधिक लक्ष केंद्रित करावे लागेल, म्हणजे काही समस्या होणार नाही. जर प्रेम संबंधांची गोष्ट केली तर यात महिन्याच्या पूर्वार्धात समस्या येतील, आव्हानं येतील आणि मतभेद वाढू शकतील. तर महिन्याच्या उत्तरार्धात नात्यात निखार येईल आणि रोमांसने भरलेल्या कारणाने तुम्ही आपल्या नात्याला अधिक चांगले बनवाल. विवाहित जातकांसाठी महिन्याची सुरुवात बरीच कठीण राहील आणि वादविवादही होऊ शकतो. उपाय, शुक्रवारी माता महालक्ष्मीला समर्पित श्री सुक्ताचा पाठ केला पाहिजे. virchak, सप्टेंबर 2025 सामान्य. सप्टेंबर मासिक राशी भविष्य 2025च्या अनुसार हा महिना virchak राशीतील जातकांसाठी काही बाबतीत अनुकूल तर काही बाबतीत सावधानी ठेवणारा महिना सिद्ध होऊ शकतो. महिन्याच्या सुरुवातीला राहू महाराज तुमच्या चतुर्थ भावात, केतू महाराज दशम भावात, शनी महाराज पंचम भावात आणि बृहस्पती महाराज अष्टम भावात विराजमान राहतील. सूर्य आणि बुध महिन्याच्या सुरुवातीला दशम भावात केतूसोबत राहतील. व्यवसाय करणाऱ्या जातकांसाठी व्यावसायिक यात्रा लाभदायक सिद्ध होतील. प्रेम संबंध घट्ट होतील, परंतु याआधी मतभेद होण्याची शक्यता आहे. वैवाहिक संबंधात प्रेम आणि रोमांसचे योग बनतील, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या नात्यात चांगले क्षण घालवण्याची संधी मिळेल. विद्यार्थ्यांना कठीण आव्हानांचा सामना करावा लागेल. टेक्निकल विद्यार्थ्यांना विशेष लाभ होईल. विदेशात जाण्याचे योग महिन्याच्या उत्तरार्धात कायम राहतील, तथापि आरोग्य चढउताराने भरलेले राहील. उपाय, मंगळवारी लाल हकिकाच्या माळेने मंगळ मंत्राचा जप केला पाहिजे. धनु, सप्टेंबर 2025 सामान्य. सप्टेंबर मासिक राशी भविष्य 2025च्या अनुसार हा महिना धनुराशीतील जातकांसाठी बऱ्याच प्रमाणात अनुकूल राहण्याची शक्यता आहे. तथापि कौटुंबिक बाबतीत थोडी सावधानी ठेवावी लागेल. शनी चौथ्यात आणि मंगळ दशमात राहून कौटुंबिक जीवनात समस्या उत्पन्न करू शकतात. राहू तिसऱ्या भावात साहस आणि पराक्रम वाढवेल. यात्रेचे योग बनतील. नवम भावात सूर्य, बुध आणि केतूचे असणे तुम्हाला दूर यात्रा देईल. शुक्र महिन्याच्या सुरुवातीला अष्टम भावात असून गुप्त खर्च करवेल. सप्तम भावात बृहस्पती महाराज वैवाहिक संबंध मधुर बनवण्यात तुमची सतत मदत करेल. प्रेमसंबंध घट्ट होतील. महिन्याचा उत्तरार्ध यासाठी अधिक अनुकूल राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला या महिन्यात काही मोठे पद मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठी चढउतार आहे, भरलेली वेळ आहे. मॅनेजमेंटचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चांगली वेळ राहील आणि त्यांना शिक्षणात चांगले परिणाम मिळण्याचे योग आहे. उपाय, गुरुबीज मंत्राचा जप केला पाहिजे.
मकर. सप्टेंबर 2025, सामान्य. सप्टेंबर मासिक राशी भविष्य 2025च्या अनुसार हा महिना मकर राशीतील जातकांसाठी चढ उताराने भरलेला असण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला सूर्य आणि बुध केतू एक सोबत तुमच्या अष्टम भावात असतील. राहू पूर्ण महिना दुसऱ्या भावात, शनी तिसऱ्या भावात आणि बृहस्पती पूर्ण महिना सहाव्या भावात कायम राहणार आहे. मंगळ महिन्याच्या सुरुवातीला नवम भावात असेल, म्हणून तुम्हाला या पूर्ण महिना स्वास्थ्याची काळजी घ्यावी लागेल. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी महिन्याची सुरुवात चांगली राहील आणि व्यापारात उन्नतीचे योग बनतील. विद्यार्थ्यांसाठी महिना मध्यम राहील. सुरुवात चांगली राहील, परंतु उत्तरार्धात काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. प्रेम संबंधासाठी चांगली वेळ राहील आणि प्रेमविवाह होण्याची स्थितीही बनू शकते. विवाहित जातकांसाठी हा महिना पूर्वार्धात अधिक अनुकूल राहण्याची शक्यता आहे. उपाय, शुक्रवारी कनकधारा स्तोत्राचा पाठ केला पाहिजे. kumbh. सप्टेंबर 2025, सामान्य. kumbh राशीमध्ये जन्म घेतलेल्या जातकांना हा महिना चांगल्या फलदायी राहू शकतो. तुमच्या राशीमध्ये पूर्ण महिना राहू महाराज विराजमान राहतील. महिन्याच्या सुरुवातीला सूर्य, बुध आणि केतू सप्तम भावात विराजमान राहतील, जे तुमच्या स्वास्थ्यात कमी जास्त आणू शकतात. मंगळ ही अष्टम भावात राहील, जे काही प्रकारच्या शारीरिक समस्या किंवा दुखापत किंवा दुर्घटना देऊ शकतात, म्हणून तुम्ही वाहन सावधानीने चालवा. महिन्याचा उत्तरार्ध अपेक्षाकृत अनुकूल राहण्याची शक्यता आहे. प्रेम संबंधांसाठी चांगला महिना सिद्ध होऊ शकतो. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी महिन्याची सुरुवात कमजोर राहील. कार्यक्षेत्रात समस्यांचा सामना करावा लागू शकतो, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात चांगली स्थिती जन्म घेऊ शकते. उपाय, शनिवारी श्री शनी चालिसाचा पाठ केला पाहिजे. min. सप्टेंबर 2025, सामान्य. min राशीतील जातकांना हा महिना चांगल्या फलदायी राहू शकतो. तुमच्या राशीमध्ये पूर्ण महिना शनी महाराज विराजमान राहतील आणि महिन्याच्या सुरुवातीला मंगळ सप्तम भावात असेल, तर सूर्य, बुध आणि केतू महिन्याच्या सुरुवातीला सहाव्या भावात, शुक्र पंचम भावात, बृहस्पती पूर्ण महिना चतुर्थ भावात आणि राहू द्वादश भावात पूर्ण महिना राहील. याच्या परिणामी स्वास्थ्य समस्यांप्रती या महिन्यात तुम्हाला विशेष सावधानी ठेवावी लागेल, कारण स्वास्थ्य समस्या वाढण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या हा महिना चढउताराने भरलेला राहील. तुमची कमाई चांगली होईल, परंतु खर्च त्यापेक्षा अधिक होतील. अशात आर्थिक जीवनात कमी जास्त स्थिती पाहायला मिळू शकते. महिन्याचा उत्तरार्ध अपेक्षाकृत अनुकूल राहण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात सुखशांती राहण्याची शक्यता आहे, परंतु वैवाहिक संबंधात तणाव आणि वाद स्थिती बनू शकते. विशेष रूपाने महिन्याचा पूर्वार्ध कमजोर राहण्याची शक्यता दिसत आहे, म्हणून काळजी घ्या. उपाय, गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करा.